तर हे यांचं प्रमोशन नाही, तर हा खरा खरा रिव्ह्यू आहे. मी इथं हॉटेलला आलो आहे.
ते वडिलांनी ते STमध्ये होते.
हां. अच्छा.
STच्या बरोबर ती सर्व्हिस चालू असताना.
हां.
थोडं इथं काम होतं, तर त्याच्यासाठी हे बघितलं नाव, तर खूप म्हणजे असं बघू या कसं वाटतंय.
हां. अच्छा. काय करू मी आता हे मस्तपैकी हे मॅरिनेशन झालेलं आहे. हे बघा मसाला.
आणि लज्जत म्हणजे तो टेस्ट, तर कोकणाची खरं टेस्ट जे ती म्हणून तो लज्जत असा एक.
बरोबर. नमस्कार, मी मंगेश, स्वागत करतो Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आता सध्या आहे पनवेल या ठिकाणी. तर मला एका ताईने कमेंट केलेली की कोकणी लिज्जत ओल्ड पनवेलला बस डेपोच्या तिथं आहे, तिथं जावा तुम्ही, ट्राय करा आणि तिथला एक व्हिडिओ बनवा. त्यासाठी त्यांच्या कमेंटला मान ठेवून आपण हा व्हिडिओ सुरुवात करतोय. तर आता मी सध्या आहे ओल्ड पनवेलमध्ये आलेलो आहे कोकणी लज्जत हॉटेल या ठिकाणी. या इथे जाणार आहे आणि आपण आतमध्ये जाणार आहे आणि हॉटेलचं जेवण कसं आहे, त्याच्यानंतर दर कसे आहेत, क्वालिटी क्वांटिटी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणार आहे आणि बघणार आहे कशा आहेत क्वालिटी क्वांटिटी आणि सिटिंग अरेंजमेंट वगैरे किती आहे. तर बाय the way हे लोकेशन सांगतो. हे बघा, हे जे आहे ते ओल्ड पनवेल ST depot आहे. इकडे लाईफलाईन हॉस्पिटल आहे आणि इकडं वेस्ट आहे, पनवेल वेस्ट आहे, इकडे पनवेल ईस्ट आहे आणि इकडे आहे हॉटेल. बघा, हे Hotel kokani lijjat आहे बघा इकडे. तर आता आपण तिकडं चाललो आहे, चला आतमध्ये जाऊया आणि बघूया कशी कशी रेट वगैरे कसे आहेत, याची क्वालिटी वगैरे कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण आढावा घेणार आहे इकडनं. हे बघा, आणि मांसाहारी आणि ह्या हॉटेलला साधारणतः एक 22 वर्षापासून आपल्या सेवेमध्ये आहे हॉटेल. तर आपण जाऊया आतमध्ये, चला. हे बघा, एंट्री करतोय आपण. ही सिटिंग अरेंजमेंट आहे बघा इथे आणि आतमध्ये बघा इथे. नमस्कार सर.
नमस्कार. येस, नाईस. साहेब आहेत Sudhakar Patil.
अच्छा.
He is prime person of hotel line and he is almost first person of this entire Panvel city to start this type of hotel with specialized fish and chicken, mutton, Chinese.
हां. अच्छा. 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 हे सांभाळता hotel?
Oh yes. आम्ही दोघं आणि मिस्टर Sasne.
अच्छा. हां. अच्छा.
We are continuously here. He is as a mentor also and helping him to.
अच्छा.
97, 96, 97ला hotel start केलेलं आहे सपना म्हणून आणि हे शुद्ध गोमंतक पद्धतीचं आहे आणि फार पॉप्युलर आहे, व्हेरी व्हेरी नाईस ऑल्सो.
अच्छा. हां. अच्छा. हां. अच्छा.
आपण याला एक शास्त्रीय पद्धतमध्ये मोडतो. हा जेवण जे आहे शास्त्रीय पद्धतीचं आहे गोमंतक, त्याच्यात आम्ही मोडतो आणि अनवरत आम्ही याच्यात आमचा डिश चालूच आहे, लोकांची पसंती आहे and yes, it is very quite popular.
अच्छा. हां. अच्छा, तुमचं अच्छा कोकणी
हा 2002 पासून आम्ही चालू केलेला आहे.
तर सर मला म्हणजे कोकणात आहे त्याच्यामुळे कोकणी आलं, बरोबर?
2000.
हां.
हां, त्याच्याबरोबर कोकणी आला आणि काय असतं की बरंच नाव जे आहे ते कट्टा वट्टा असं जे नाव देतात ना ते थोडेसे कॉमन टाईप नाव झाले आणि लज्जत म्हणजे तो टेस्ट, तर कोकणाची खरं टेस्ट जे आहे ती म्हणून तर लज्जत असा एक स्पॉन्टेनियस डिसिजन होता याच्यावरती आणि स्पॉन्टेनियस डिसिजन म्हणून घेतला गेला कोकणी लज्जत.
अच्छा, बरोबर. अच्छा मित्रांनो बघा, कोकणाची जी मेन लज्जत आहे ते आपल्याला इथं कोकणी लज्जतमध्येच भेटणार आहे. आता आपण बघूया त्यांची कशी आहे लज्जत आहे. ठीक आहे, ते मेनू कार्ड वगैरे बघूया, त्याच्यानंतर यांचं जेवण पण जेवूया. आणि तर आता सध्या आपण जाऊया आणि यांचं मेनू कार्ड वगैरे बघूया आणि आपण ऑर्डर करूया. ठीक आहे. अच्छा, टोमॅटो सॉस टाकला. बटर चिकन लाईव्ह बघताय.
सिंग.
हयात सिंग, कधीपासून तुम्ही करताय हे?
भरपूर दिवस झाले ना.
अच्छा, अंदाज चुकत नाही अजिबात?
नाही नाही.
कधी चुकलाय नाही. त्यांनी पहिले तुम्ही आता हे ह्याचा मसाला करून घेता ना ग्रेव्ही, आणि याच्यानंतर आता चिकन जाईल याच्यामध्ये. काय काय बनवता तुम्ही?
चिकन मटन मच्छीचा.
हां, याच्यामध्ये आता चिकन जाईल आणि त्याच्यानंतर हे बटर चिकन रेडी होत आहे. हे चिकन टाकतील दादा. अच्छा, हे चिकन ना, तर हे चिकन टाकलं बघा.
रुपेश मोकल.
रुपेश मोकल साहेब कुठून आहे?
पेन.
पेन.
हां.
पेनवरून कुक आहेत, महाराष्ट्रीयन कुक आहेत बघा आपला. पापलेट आणि इथे सुरमई टाकलेले. मॅरिनेशन करून किती वेळ ठेवता आधी तुम्ही?
5-10 मिनटं होतं.
5-10 मिनिटं.
हां.
तर हे मॅरिनेशन केलंय. तर हे काय टाकलं? हे रस्सा बनवता काय तुम्ही?
नाही, हे तवा मसाला आहे.
मग तव्यामध्ये हे काय टाकलं तुम्ही?
तवा फ्राय. हे तवा फ्रायचा मसाला आहे.
मग हे असं हे पाणी टाकलं.
हां, मग ते मच्छीमध्ये करून मच्छीला स्वाद येतो, पौष्टिकता येते तो.
अच्छा,
हां, मच्छीचा तवा मसाला आहे.
आयला ही वेगळीच प्रोसेस बघतोय मी पहिल्यांदा.
हां.
हे बघा, ॲक्च्युली यांनी तवा फ्रायमध्ये काय यांनी ग्रेव्ही काय तरी टाकला इथे, आणि त्याच्यानंतर
बोंबील फ्राय.
हे बोंबील फ्राय बघा.
आणि इथे काय होतं हे?
माकली जिल्हे आहे, माकली जिल्हे.
अच्छा, माकली चिल्ली. हे बघा, माकली चिल्ली बघायला भेटते इथे. ऑइल फ्राय होतं इथे. आणि याच्यानंतर याची काय प्रोसिजर आहे पुढे?
हे चिल्लीची प्रोसेस आहे नंतर.
अच्छा, आणि बघा हे सुकट प्रत्येक डिशला.
रस्सा आहे, चिकन रस्सा, मटन रस्सा आहे,
हां, आणि ते कोळंबीच आहे का?
मच्छी रस्सा आहे.
मच्छी रस्सा आहे, चिकन मटन मच्छी रस्सा आहे, बरोबर. हे तुम्हाला वरच्यावर बनवायला लागतं का?
हो, दररोजचा.
अच्छा, हे थाळी पुढे झाले. आणि बोंबील थाळी बघू शकता. बोंबील आपल्याला दोन बघायला भेटतात मोठे. त्याच्यानंतर जवळ आहे इथे सोलकढी आहे, त्याच्या मच्छीचा रस्सा आहे, दोन भाकरी आहे, चटणी आणि इथे राईस आहे. अशी बघा ही बोंबील थाळी.
मालवणी वस्तात आपण हेल्पर.
अच्छा अच्छा, आता तुम्ही पण झाला, आता खूप झाला तुम्ही आता. माकली चिल्ली फुल आहे बघा, माकुल मच्छीची ही चिल्ली आहे. हे बघा, मॅरिनेशन करून ठेवलं आहे आता. मॅरिनेशनमध्ये काय तुमचा सिक्रेट मसाला असतो ना?
हा, सिक्रेट मसाला असतो.
सिक्रेट मसाला अजून कसं कसं मॅरिनेशन करता तुम्ही?
काय तेलावर लसूण टाकून, लसूण फ्राय करा तेलावर मच्छी टाकून, नंतर वरती तो मसाला टाकायचा, पाणी टाकून नॉर्मल.
हां, अच्छा अच्छा. हे पाणी तुम्ही याच्यासाठी टाकले का, जास्त ऑइली होऊ नये म्हणून?
हे ऑइली नाही म्हणून आणि शिजावं मच्छी म्हणून, आतून कच्ची नाही राहावं म्हणून ते पाणी टाकतो.
हां, अच्छा अच्छा. हे बघा, मेथड वेगळीच आहे.
एक पाया.
हे बघा, सुरमई थाळी आहे आणि ही मांदेली फ्राय चालली आहे बघा.
जी सर. मांदेली फ्राय.
ते मच्छीचा रस्सा आहे इथे. इथे हे आहे सुकट आहे, दोन भाकरी आहे, सुकट जवला बोलतात. राईस आहे याच्यासोबत, त्याच्यानंतर सोलकढी दिली. आणि ही तुमची चटणी आहे का? आता ही चटणी दिली, ग्रीन चटणी बघा. तर हे बघा, आपली थाळी आलेली आहे, बांगडा थाळी. भाकरी आल्या तिथे तांदळाच्या.
दोन भाकरी.
आणि हा मला वाटतं चटणी असेल आहे ना, इथे सुकट आहे. आणि अशी थाळी आहे बघा आपली बांगडा. आता बांगडा बघणार आहे. मस्तपैकी हे मॅरिनेशन झालेलं आहे. हे बघा मसाला बांगडा ट्राय करूया. मस्त छान झालं, त्यांचं मॅरिनेशन खूप छान आहे. आता हे बघूया, हे पण खूप छान आहे. याच्यामध्ये कोकमचा जो अंश आहे ना तो थोडासा एकदम खूप छान चव देत जाते ह्या रस्स्याला. रस्सा तर पिऊया आपण. हा सुकट दिली, सुकट. हा काय करू मी आता, हे एवढं भारी आहे बोलूच नका. सगळ्यात भारी सुकट मी खातो इथे.
लय भारी.
हे काय मला वाटतं हा काहीतरी ठेचा वगैरे काहीतरी असा. खोबरं, मिरचा, खोबरं, खोबऱ्याची चटणी मिक्स केले.
खोबऱ्याच्या चटणी.
एकंदरीत खरंच खूप छान जेवण आहे. नक्की तुम्ही ट्राय करा इकडे. ओल्ड पनवेलला कधी येत आहे तर तुम्ही नक्की हे जेवण ट्राय करा. चला आता मी ताव मारून घेतो. चला तर आता आपण सध्या यांचा मेन्यू कार्ड बघूया, थोडक्यात बघूया यांचा रेट कसा कसा आहे. आपण बांगडा थाळी घेतो तर तुम्हाला भेटते 280 ते 300 रुपयाला बांगडा थाळी भेटते. सुरमई थाळी वगैरे पण यांची साधारणतः 400 रुपये. सुरमई थाळी कितीला येतात आपल्या इथे? अच्छा,
सुरमई थाली एक मिनटं.
तर हे बघा,
सुरमई थाली 440.
हे बघा सुरमई थाळी असे रेट आहे त्यांचे, पण यांचे रेट आहेत त्या मानाने यांची क्वालिटी देखील एकदम टॉपची असणारच आहे, त्यात काही विषयच नाही आहे. संपले गेले की आपल्याला भात आला बघा, राईस आणि हे रस्सा आहे बघा, कोळंबीचा रस्सा आहे, जो की प्रॉपर तुम्हाला कोकणची आठवण करून देणार हा. बरोबर ना?
बरोबर, हो.
कोकणी वाटतं ना प्रॉपर?
प्रॉपर कोकणी आहे.
छान आहे, मस्त आहे. तर इथं बघा कोंबडी वडे घेता तर तुम्हाला 300 रुपयाला भेटत आहे. गावठी चिकन वडे 380 रुपयाला. चिकन मसाला 4 पीस आहे. चिकन मसाल्यामध्ये 4 पीस येतील ते तुम्हाला भेटणार आहे 230 रुपयामध्ये. मी काही शॉर्टकटलीच तुम्हाला हे मेनू सांगतो बघा. मटणकडे वळत आहे, मटन वडे तुम्हाला 350ला भेटत आहे. मटन मसाला 4 पीस 280 रुपयाला. खिमा घेता 260 रुपयाला. हे बघा रेट बघून घ्या. चपाती 12 रुपयाला आहे. तांदळाची भाकरी 20 रुपयाला. ज्वारीची भाकरी आहे ते 20 रुपयाला आणि वडे 4 नग घेता तर तुम्हाला भेटतील 70 रुपयाला. हे बघा मित्रांनो, इथे यांचं बघा सिटिंग अरेंजमेंट अशी आहे. इथे साधारणतः इथे 4 टेबल आहेत इथे, आणि इकडे बाहेर 1-2 आहेत, आणि इकडे आणि आतमध्ये AC section पण आहे. तर AC सेक्शनमध्ये सर किती आपले टेबल वगैरे आहेत sitting arrangement?
Almost 30% can accommodate here.
अच्छा अच्छा, हां,
30% लोक येतात. You can take a view inside and What else you need in AC?
ACचे rate वगैरे काय डिफरंट आहे का AC आणि नॉर्मलचे?
हां, ACमध्ये AC असल्यामुळे त्याला एक 15%पर्यंत, 12 ते 15% इन्क्रीज होतो.
हां, अच्छा, 30 म्हणजे 30 लोक बसू शकतात.
तिथं आरामात बसतात.
बघू आतमध्ये जाऊ.
हो, yes, you are most welcome.
ठीक आहे, thank you sir. तर आपण बघूया AC section. हे बघा, AC section यांचं असतं. हे बघा, सिटिंग अरेंजमेंट बघू शकता. ही पब्लिक भरपूर इथे जेवत बसते. तर आपण थोडक्यात पब्लिकचा रिव्ह्यू देखील घेऊया. तर आता बघूया. दादा, काय मागवलंयस?
मी आता मटन थाली मागवली.
हां,
आता बघूया टेस्ट करून कसं तेव्हा समजेल.
कुठून आलास तू?
मी वसईवरून आलो.
अच्छा, कसं काय येणं गेलं इकडं आज?
हो. आम्ही थोडं इथं काम होतं तर त्याच्यासाठी हे बघितलं नाव, तर खूप म्हणजे असं बघू या कसं वाटते, पण टेस्ट समजेल तेव्हा बॅक देऊ, फीडबॅक.
हां, अच्छा, याच्या आधी काय जेवला इथे का पहिल्यांदाच आला?
नाही नाही, पहिल्यांदाच.
अच्छा, ठीक आहे, हा पहिल्यांदाच आला. आणि इकडे कोण पब्लिक अजून जेवतंय त्यांचा थोडक्यात आपण रिव्ह्यू घेऊया. तर इथे पण बघा, काय घेतलं दादा जेवायला?
आम्ही मच्छी ताट घेतलेलं आहे.
अच्छा, कुठून आला तुम्ही?
सातारा.
सातारा. पहिली वेळ आहे काय?
नाही, येतो, बऱ्याच वेळा येतो.
अच्छा, कशी क्वालिटी वगैरे कशी आहे?
मस्त.
मच्छीमध्ये काय आपण घेतलं ते? सुरमई घेतली ना?
सुरमई घेतली.
हे बघा, सुरमई थाळी घेतली का? क्वालिटी मस्त आहे. अच्छा, मी पण तेच घेतलं.
सुरमई थाळीच घेतली.
कशी लागली तुम्हाला?
एकदम बेस्ट.
रस्सा वगैरे कसा आहे हा?
रस्सा बी छान.
छान आहे, छान आहे ना?
एकदम छान.
ठीक आहे. तर आता इकडे जाऊया आपण, थोडासा रिव्ह्यू जाणून घ्या. इथे पब्लिक आहेत, इकडे एक फॅमिली जेवते, बघू आपण विचारून. दादा, आपण रिव्ह्यू घेऊ शकतो ना तुमचा? रिव्ह्यू घेऊ शकतो ना?
मटन अंडी.
कशी आहे मटन थाळी?
एकदम मस्त.
कुठून आले तुम्ही?
मी साई कासारभाट.
अच्छा, साई. म्हणजे पहिली वेळ इकडे आहे का ह्याच्या आधी पण आलेला?
डेली येतो आम्ही.
अच्छा, तुम्ही काय घेतलं ताई?
मटन अंडीच.
अच्छा, मटन अंडी तुम्ही दोघांमध्ये चाललाय. ठीक आहे, चालेल.
शेअरिंग.
तर मित्रांनो बघू शकता, ही गर्दी तुम्हाला काही सगळं सांगून देते की काय इथे क्वालिटी वगैरे असेल. तर मी तुम्हाला सांगतो की मी ह्या हॉटेलचं प्रमोशन वगैरे काही करत नाही. जे काही गोष्टी आहेत त्या मी ओरिजिनल तुम्हाला सांगतो आहे. आणि आपण यांचे हॉटेलचे जे ओनर आहेत त्यांच्याशी थोडं इंट्रोडक्शन करूया. तर पब्लिक भरपूर बघा, हे बघा, पब्लिक भरपूर आहे, कंटिन्यू येते जाते आणि कोण पार्सल तर कोण इथे जेवतं आहे, असं चाललं आहे इथे. तर आता ह्यांचे जे ओनर आहेत त्यांच्याशी थोडंसं आपण संभाषण करू. तर नमस्कार सर, आपलं सर्वप्रथम स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार. हो.
तर तुमचं नाव सांगताल कसं?
सुधाकर पाटील यांचे नातेवाईक.
सुधाकर पाटील. अच्छा, सुधाकर पाटील साहेब, हे तुमचं हॉटेल आहे ना आपले?
सुधाकर पाटलांचं, आमच्या मोठ्या वडिलांचं आहे ते.
अच्छा, वडिलांचं आहे. तर हा तुमचा प्रवास कसा काय सुरू झाला सांगताल का थोडक्यात?
आमच्या ते वडिलांनी ते STमध्ये होते.
हां. अच्छा.
STच्या बरोबर ती सर्व्हिस चालू असताना हे पण व्यवसाय चालू केला.
हां. अच्छा,
आणि याच्यात प्रगती झाली. आता एक सपना हॉटेल एक आहे ते, हां, पनवेलमध्ये.
अच्छा. अच्छा, सपना हॉटेल पण तुमचंच आहे. अच्छा.
एक खारघरला वाया गोवा आहे, वाया गोवा.
अच्छा.
आणि हे कोकणी Hotel kokani lijjat हे आहे.
तर अच्छा, तर हे हॉटेल कधी सुरू केलं होतं तुमच्या वडिलांनी?
2000.
2000ला, म्हणजे जवळजवळ आता सध्या 26 वर्ष.
हो, झालं.
अच्छा.
आणि तिकडचं हॉटेल सपना आहे ते पण झालं तेवढेच.
अच्छा, ते पण चालू आहे आणि हे पण चालू आहे. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही हे बघताय, आता त्याच्यानंतर पुढे अजून तुमची फॅमिली अजून, म्हणजे हा तुमचा जो हॉटेल व्यवसाय आहे तो पारंपरिकरित्या पुढे चालत राहावा याच्यासाठी तुम्हाला खूप सारे शुभेच्छा.
हो. हो, धन्यवाद.
आणि अजून तुमचं काय पुढे काय टार्गेट वगैरे काय आहे कसं?
नाही, हे व्यवस्थित पुढे चालवायचं आहे आपल्याला.
म्हणजे आपले जे आहे ते व्यवस्थित चालावं, आपली क्वालिटी.
हो, व्यवस्थित चालवायचं आहे. एक म्हणजे खारघरला वाया गोवा आहे आणि हे आणि हॉटेल सपना म्हणून.
अच्छा. अच्छा, म्हणजे आपलं जे आहे तेच आपलं मेंटेन राहावं आणि हे गरजेचं आपल्याला सगळं काही सांगून जातं आहे की ह्या हॉटेलची क्वालिटी कशी असेल.
ते हां, मेंटेन.
भले पैसे चार पैसे इकडे तिकडे जाते, पण क्वालिटी क्वांटिटीमध्ये खरंच ह्या हॉटेलमध्ये खूप आहे, क्वालिटी आहे, क्वांटिटी खूप छान आहे.
हां, क्वालिटी.
म्हणजे तुम्ही जर जेवला तर तुमचे पैसे नक्कीच वसूल होतील अशा पद्धतीचं इथे जेवण आहे. आणि अजून काय कोकणी प्रोडक्ट वगैरे इथे मला बघायला भेटले इथे, तर कोकणी प्रोडक्ट वगैरे पण तुम्ही ठेवलेत?
हां, काजू आहे, कोकम आगळ आहे, आवळा सिरप आहे, जांभूळ ज्यूस आहे.
अच्छा. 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 आणि आपले मसाले वगैरे आपण घरगुती सगळे इथेच बनवता का?
जे इथं जे आपण बनवतो मच्छी वगैरे, त्याचं मसाला सगळा आपण इथेच बनवतो.
अच्छा. अच्छा, इथेच बनवता. आणि कोकणी म्हणजे आपण कोकणी हे प्रोडक्ट बघितले, कोकम बिकम ह्या सगळ्या गोष्टी आपण अच्छा, कोकणातले आहेत.
कोकणातले आहेत.
म्हणजे इथून आपण ह्या काही तुम्हाला गोष्टी हव्यात असेल, आपलं काजू वगैरे, त्याच्यानंतर तुम्हाला कोकम.
कोकम आगळ आहे, कोकम सरबत आहे, जांभूळ ज्यूस आहे, आवळा सिरप आहे, आवळा कँडी आहे, आवळा सुपारी आहे.
अच्छा. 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 अच्छा, या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही ठेवल्यात सोबत याच्या. खूप चांगलं कोकण संस्कृती जपताय, याच्यासाठी खूप खूप मनापासून तुम्हाला शुभेच्छा.
हो, तुम्ही पण इकडे आलात, आमची तुम्ही जाहिरात म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत आहे.
ओके, धन्यवाद. हां.
आपल्याला पण शुभेच्छा, धन्यवाद.
मित्रांनो, मराठी माणूस आहे आपला, मराठी माणसाला नक्की सपोर्ट केला पाहिजे. मराठी माणसाला मराठी माणूस सपोर्ट नाही करणार तर कोण करणार? तर हे यांचं प्रमोशन नाही, तर हा खरा खरा रिव्ह्यू आहे. मी इथं हॉटेलला आलो, हे जेवण वगैरे केलं, कशा पद्धतीचं आहे काय हे मी तुमच्यासोबत गोष्ट शेअर करतो. ठीक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन कोण आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.